नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण भामरे आपल्या Agricos Shetiwala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या टोमॅटो पिकाला जरी रेट चांगला मिळत असला पण माल पाहिजे तेवढा निघत नाही आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जो टोमॅटो पूर्णपणे खराब होऊन गेलेला आहे आणि त्याला आता दुरी फोडण्याची गरज आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये टोमॅटो पिकाची दुरी कशी फोडायची त्याच्यासाठी आपण नियोजन बघणार आहे. खालून ड्रीपद्वारे खतं कोणती द्यायची व वरून स्प्रे कोणता दिला पाहिजे ते पूर्णपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूया की ड्रीपद्वारे आपल्याला कोणती खतं द्यायची आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला द्यायचे फॉस्फोरिक ऍसिड एकरी दोन लिटर आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे पाचशे ग्रॅम ह्युमिक ऍसिड. ते टाकून झाल्यानंतर दोन ते तीन दिवसात आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट डबल झिरो ही जी ग्रेड येते ती आपल्याला पाच ते सहा किलो एकरी द्यायची. त्याच्यात आपल्याला चिलेटेड फेरस जे बारा टक्के येतं ते आपल्याला पाचशे ग्रॅम टाकायचं आहे आणि त्यात अमायनो ऍसिड ऐंशी टक्केवाली जी पावडर येते ती पाचशे ग्रॅम, असं तिघं एकत्र करून आपल्याला ड्रीपद्वारे द्यायचं आहे. ते देऊन झाल्यानंतर दोन ते तीन दिवसात आपल्याला ड्रीपद्वारे कॅल्शियम नायट्रेट एकरी पाच किलो आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे बोरान पाचशे ग्रॅम. आता शेतकरी मित्रांनो, आपण बघू की स्प्रेद्वारे कसं नियोजन केलं पाहिजे. सगळ्यात पहिली फवारणी आपल्याला घ्यायची प्रोफिक्स दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ते पाचशे ग्रॅम वापरायचं आहे आणि त्याच्याने पूर्ण झाड जे ते धुवून काढायचं आहे. ते देऊन झाल्यानंतर एक दिवसाचा गॅप द्यायचा आणि त्यानंतर काय करायचं, पेगासस शंभर ग्रॅम त्यात टाकायचं आहे नीम ऑइल दोनशे मिली आणि जे बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम येतं ते पाचशे मिली, असं दोनशे लिटर पाण्यात टाकून आपल्याला झाडावर स्प्रे करायचं आहे. पेगाससमुळे काय होईल, जी पांढरी माशी असेल, माईट असेल, थ्रिप्स असेल तो कंट्रोल होऊन जाईल. त्यानंतर जे बायोझाईम आहे, बायोझाईम मध्ये सीवीड असल्या कारणाने नवीन दुरी फोडायला एकदम चांगल्या पद्धतीने मदत होते आणि जे आपण त्याच्यात नीम ऑइल वापरणार आहे, नीम ऑइलने पण झाडात कडूपणा येईल आणि रसशोषक कीटकांवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण येणार आहे. हे फवारणी केल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला रोको दोनशे ग्रॅम आणि त्यात आपल्याला कुमानेल टाकायचं आहे चारशे मिली, हे दोघं आपण दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून याची फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, ही जर तुम्ही फवारणी चांगल्या पद्धतीने केली आणि ड्रीपद्वारे सांगितलेलं जे नियोजन आहे ते पण तुम्ही जर फॉलो केलं तर आपला प्लॉट नक्कीच चांगल्या पद्धतीने कव्हर होईल आणि एकदम चांगल्या पद्धतीने दुरी फुटेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि आपण खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर पण तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला जर तुमचा प्लॉट निरोगी ठेवायचा असेल आणि दुरी फोडण्यासाठी चांगला प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही तुमचा प्लॉट रजिस्टर करू शकता. आपली फी पण खूप कमी असते आणि आपण कोणत्याच कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते प्रमोट करत नाही आणि कोणतेही जास्त महागडे आपण जास्त लिक्विड सोडायला लावत नाही. जे गरजेचं आहे तेच आपण पिकायला द्यायला लावतो. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.